Good morning. आज मस्तपैकी धुकं पडलेलं आहे. मी केस वगैरे धुवून मस्तपैकी आंघोळ करून भावाच्या लग्नाच्या तयारीसाठी तयार झालेले आहे. आज फुलं गुलाबाची थोडीफार काढायची आहेत आमच्या बागेतली. आत्ता मी आमच्या परसबागेत उभी आहे. तर आज जातं सजवायचं आहे, मेहंदीचे कोन वगैरे त्याची सजावट करायची आहे, कारण मेहंदी सुद्धा आजच आहे. त्यानंतर उखळ मुसळ असतं आपलं, ते सजवायचं. आणि हे सगळं सजवण्यासाठी ना एक खास कलाकार येणार आहे. कलाकार म्हणजे माझी ती मावस बहीण आहे, पण तिला या सगळ्या कामांचा खूप अनुभव आहे, कारण हे सगळं ती प्रोफेशनली करते. तुमच्यासोबत हे मला आवर्जून शेअर करायचं आहे, कारण आपल्याला थोडीफार आयडिया येते की अशी पण आपण सजावट करू शकतो, तशी पण करू शकतो. तुमच्याही घरात लग्न असेल तर तुम्हाला सुद्धा थोडीफार आयडिया मिळेल. अजून काही सजेशन्स असतील तर तुमच्याकडून ती मला सुद्धा मिळतील कमेंट बॉक्समध्ये, तसंही तुम्ही सुचवू शकता. तर पहिल्यांदा मी गुलाबाची फुलं काढून घेते. जेवढी नॅचरल फुलांनी आपण या सगळ्या गोष्टींची सजावट करू तेवढे ते छान दिसतात. त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा सकाळी सकाळी आपण गुलाबाची फुलं काढून घ्यावी. ह्या लग्नाच्या गडबडीत हे एक महत्त्वाचं काम सुरू आहे, ते म्हणजे नवरा नवरीच्या बेडरूमचं रिनोव्हेशन सुरू आहे. त्यांचा वॉर्डरोब, त्यांचा बेड, हे सगळं. आणि गंमत म्हणजे हे कपिल स्वतः करतोय, कारण कपिलचा हाच बिझनेस आहे, फर्निचर मेकिंग हा त्याचा बिझनेस असल्यामुळं, आणि आमची प्रतीक्षा कपिलची बायको ही इंटिरियर डिझायनर असल्यामुळे या दोघांनीच हे सगळं डिझाईन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे लग्नाचा सेटसुद्धा त्या दोघांनीच ठरवला आहे आणि कपिलच लग्नाचा सेट डिझाईन करतोय, डेकोरेशन वगैरे, हळदीचा सेट, लग्नाचा सगळंच. त्याचं सुद्धा तुम्हाला दाखवू का कशी तयारी सुरू आहे, ती सुद्धा दाखवते. कपिल आर्टिस्ट असल्यामुळं त्याला तो खूपच चांगला सेन्स आहे आणि तो म्हणाला की मी करू शकतो माझ्या माझ्या लग्नाचा सेट हळदीचा. त्यामुळं इथं या ऑलिव्ह ग्रीन कलरमध्ये कुंड्या रंगवून ठेवलेल्या आहेत आणि हे मागचे सांगाडे आहेत ज्याला फुलांच्या माळा सोडायच्या आहेत, खऱ्या फुलांच्या माळा झेंडूच्या. इथं ही सगळी हळदीच्या सेटची तयारी आहे आणि लग्नाच्या सुद्धा सेटचं त्यांनी डेकोरेशन जे करायला घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आमच्या घराच्या वरच कपिलचं वर्कशॉप आहे, जिथं सगळं काम चालतं फर्निचरचं, ते दाखवते तुम्हाला. हे वर्कशॉप आहे. तर ही जी फुलं दिसत आहेत सोनेरी रंगांची, ही सगळी स्टेज डेकोरेशनसाठी केलेली आहेत. सगळीकडं पसारा पडलेला आहे सध्या. आणि हे वर्कशॉप सुद्धा त्यांना स्वतः तयार केलेलं आहे, त्यांना आणि प्रतीक्षानं दोघांनी मिळून. इथे आमचा बिल्लूचा सौरभ मामा रंगवत बसलाय फुलं. हा एवढा ढीग आहे अजून. अरे मला वाटलं हे स्प्रेने रंगवायचंय, नाही?
नाही ना, स्प्रेने भरपूर वेळ लागतो.
अच्छा, त्यापेक्षा असं फास्ट होत आहे का?
हा, असं फास्ट.
ओके.
हा जस्ट तयार करून झालेला आहे बोर्ड, welcome board. मस्त केला ना? हे सुद्धा कपिलनेच डिझाईन केलेलं आहे. लग्नपत्रिका तर व्हॉट्सअपवर सगळ्यांना पाठवलेले आहेत, पण एक 2-3 त्याचे महत्त्वाचे क्लायंट्स आहेत कपिलचे, तर त्यांच्यासाठी हे त्यांनी पत्रिकेचे बॉक्सेस असे तयार केलेले आहेत. हे अक्षतांचे पाउचेस असे तयार केलेले आहेत. नेहमीचे जे छोटे बटवे असतात ते तर असतातच, पण ही डिझाईन तयार करून हे प्रिंट करून आणलेले कागद आहेत आणि ते असे घडी करून त्याचे पाउचेस तयार केलेले आहेत. हे सगळे मम्मीच्या मैत्रिणींना रिटर्न गिफ्ट्स देण्यासाठी आणलेल्या बॅग्स आहेत. घे भरारी नावाचा एक ग्रुप आहे, फेसबुक ग्रुप, आणि त्याच्यावर खूप सारे वेंडर्स आहेत, छोटे वेंडर्स, त्यांच्याकडून आम्ही हे खरेदी केलेलं आहे.
दीदी लाव की ग. ह्याला एक ठेव, ह्याला एक लाव.
आता इथं बाकीचे जे आहेराच्या साड्या आहेत, ही आमची साची मस्तपैकी इथं काम करत बसलेली आहे मामाच्या लग्नात. आता बाकीच्या साड्यांची आम्ही पॅकिंग करून घेतो.
ते ठेवायचं आणि हे हा हे आत्या त्यांचं एक बाजूला ठेवा डब्यामध्ये.
हा मामा मामी, एक मिनिट, मामा मामी
रंगीत जरा मार्कर वगैरे
अजून नाही आहे का असला एक?
आहे ना पप्पांना विचार.
मामा या टॉवेल टोपी टाकली आहे ना,
जा की तिथनं पप्पानी काढला तिथं बघ दुसरा.
कशात?
आणि हे सगळ्या बॅग्स एकाच पिशवीत ना?
हा.
मग ही त्या पिशव्या कुठे आहेत ह्याच्या साड्यांच्या होत्या ना?
हा देते की.
ही पण बसेल, पण अगदी वर येते.
ते रुखवतली फक्त.
रुखवत, पण त्याला पिशवी घालायला लागेल का? पर्स मध्ये ते पण ठेव, तर ब्लाऊज
त्याच्यावर नाव नाही, नाव टाकायचं ना.
हो.
पीस पण ठेव त्याच्यात, एक पर्स आणि एक ब्लाऊज पीस ठेव त्याच्यामध्ये.
ते छोट्या आल्या काय ग?
हा, काय काय छोट्या
ते ब्लाऊज आहे का?
हा ब्लाऊज पीस आहे तो.
ते नाही का गणपती छोटा
गुड.
ही एमटी आहे.
एखादी मोठी.
आता इथं मांडव सुद्धा घालायचा सुरू आहे. सगळ्या कामांना एकाएकी वेग आलेला आहे, पण मला सगळ्याच्या छोट्या छोट्या क्लिप्स तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, त्यामुळे मी वेळ मिळेल तसं थोडं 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 फिल्मिंग करतीये. ऑली मांडवात बसलीये, आमची ऑली मांडवात बसलीये. हो ऑलू, हे ऑलू. परसबाग मी तुम्हाला दाखवली शॉर्टमध्ये, आणि त्या परसबागेशिवाय या इतक्या कुंड्या आहेत आमच्याकडे, भरपूर म्हणजे भरपूरच झाड आहेत.
ऑली
आणि ही आम्ही क्राफ्ट प्रेमी संघटना. सारखे क्राफ्ट करायचे, आर्ट करायचं, दोघांची पण आवड या सारखी आहे. दीदीने येताना खूप आर्ट सप्लाईज आणल्यात बिलवाला, त्यामुळे त्याचा वेळ आता छान जाणार आहे साची दीदी सोबत. बॅग आहे.
अरे थांब की असं.
अगं असू दे बाई, पाहुणे.
या. ठेवा.
भरपूर घेऊन आलास की काय काय साड्या?
होय. कशी आहेस?
बडे दिनों के बाद. मी मस्त, तू कशी आहेस?
आपण काय भेटलो होतो परवाच गुरुच्या लग्नात. मस्त, तू कशी आहेस?
आता आमची पूजा आली आहे आणि ती जसं सांगणार तसं आता आम्ही सगळी सजावट करणार आहोत. आधी घर सजवून घेणार आणि मग जातं वगैरे. अजून एक लागेल इथं. चल पट्टी अजून एक दे पूजा.
इथे का काढायला?
येते येते पप्पा. हा बसलंय, फिट बसलंय.
आणि एक लागते त्याला वाढ.
कुठला माझे? सासरीच का? सिल्क साडीचा आत्ताच्या. ठीक आहे, माझी चमकते अशी. आणि तुला तिला भाताचा आणून दिला, म्हणजे ती भाताचा नाही अगं, पाण्याचा.
धर धर धर, ठेव ठेव ठेव.
तिनं खाल्लं पण नाही बघा. जेवलीत का पोरं?
ते मध्ये काय कागद ठेवलाय का? अशी ही आमची सगळी लग्नाची तयारी सुरू आहे आणि जितक्या गोष्टी शक्य होतील तितक्या घरात करणं सुरू आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. आता याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढच्या छान छान गोष्टी शेअर करेन.